नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर नागपंचमी दोन हजार चोवीस भावाचा उपवास कधी आहे व कसा करावा, हे पदार्थ खाऊ नये, या दिवशी एकतरी झोका का घेतात, या दिवशी मेहंदी का काढतात, या दिवशी चुकून या दोन गोष्टी करू नये, याचबद्दलची तुम्हाला संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. नागपंचमी हा सण राजा असलेला श्रावण महिन्यातील पहिला सण. हा सण श्रावण शुद्ध पंचमी या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी नागपंचमी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी आहे. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, नवीन वस्त्र परिधान करतात, अलंकार परिधान करतात, नागदेवाची पूजा करतात आणि त्यांना दुधाचा नैवेद्य दाखवतात. नागदेवतेचे पूजन केल्यामुळे सर्प भय उतरत नाही आणि विषबाधा होण्याचे संकट टळते. नागपंचमीला काय करावे आणि आपण कोणत्या गोष्टी करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. उपवास केल्याने शक्ती वाढते आणि उपवासाचे फळ मिळते असं म्हटलं जातं. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे नागदेवतेला प्रसन्न करून घेणे. या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजेच सगुण रूपातील शिवाची पूजा केल्याप्रमाणे आहे. त्यामुळे त्या दिवशी वातावरणात आलेल्या शिव लहरी आकृत होऊन त्या जीवाला आपल्याला उपयुक्त ठरतात. स्त्रियांनी नागाच्या आकृतीचे भावपूर्ण पूजन केल्याने तिला शक्ती तत्व प्राप्त होते. या विधीमध्ये स्त्रियांनी नागाचे भाऊ म्हणून पूजन केल्यामुळे त्याच्या भावाचे आयुष्य वाढते. असे केल्याने आनंद आणि चैतन्य याच्या लहरी आकर्षित होतात. त्यामुळे महिलांनी नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करावे. असे केल्याने आनंद आणि चैतन्य लहरी आकर्षित होतात. स्त्रियांनी झोका देखील या दिवशी खेळल्या पाहिजे. यामुळे क्षात्रभाव आणि भक्तिभाव वाढून त्याहून स्वास्तिकेचा लहरी मिळतात. या दिवशी पुढील आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या कृपेने या दिवशी शिवलोकातून प्रक्षेपित होणारी तरंगे माझ्याकडून अधिकाधिक ग्रहण होऊ दे. माझ्या आत्मिक प्रगतीमध्ये येणाऱ्या सर्व अडचणी नष्ट होऊ दे. माझ्या प्रपंचामध्ये देवतेची शक्ती सामावली जाऊ दे. ईश्वरप्राप्ती आणि राष्ट्ररक्षण यासाठी उपयुक्त होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. नागपंचमीच्या दिवशी बहिणीची हाक ईश्वराचरणी पोहोचते. त्यामुळे बहिणीने भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळवळून आणि भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. तर आपल्याला या दिवशी भावासाठी उपवास करायचा आहे. या दिवशी उपवास करताना आपल्याला केलेल्या पदार्थांचं सेवन करायचं नाहीये. तर नागपंचमीच्या दिवशी उपवास करण्याचे काय महत्त्व आहे किंवा आपण भावाचा उपवास का करावा?
सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्न ग्रहण केले नाही. त्यामुळे त्या दिवशी स्त्रिया भावाच्या नावाने उपवास करतात. भावाला चिरंतर आयुष्य आणि अनेक आयुधाची प्राप्ती व्हावं आणि तो प्रत्येक दुःख आणि संकटातून तारण व्हावा हेही उपवास करण्यामागे एक कारण आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहिणी भावासाठी देवतांकडे हाक मारण्याचा उपवास करून त्याचे रक्षण व्हावे, त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी यासाठी उपवास करतात. एका मतानुसार आदल्या दिवशी केवळ दुपारी जेवण न करता आपण भगर न खाता तळलेले पदार्थ गार करून आपण खायचे आहे. तर या दिवशी बऱ्याच महिला हातावरती मेहंदी का काढतात व नवीन वस्त्रे अलंकार का घालतात? तर सत्यवानाच्या भावासाठीचा शोक पाहून नागदेव प्रसन्न झाले. त्यांनी तिचा शोक दूर करण्यासाठी आणि तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्रे परिधान करण्यासाठी दिले. तसेच निरनिराळे अलंकार देऊन तिला समजवले. त्यामुळे सत्येश्वरी समाधानी झाली. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्रे आणि अलंकार परिधान करतात. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याचे काय कारण आहे? का एक तरी झोका घेतला जातो? तर नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचे शास्त्रोक्त पूजन केल्यानंतर आनंदाचे प्रतीक म्हणून स्त्रियांनी झोका खेळण्याची प्रथा परंपरागत चालत आलेली आहे. झोका खेळण्यामागील कारण म्हणजे नागराजाचे सत्येश्वरीला दृढ रूपातच समोर येऊन सत्येश्वरीचे रूप प्रकट झाले. तेव्हा ती आनंदाने झाडाच्या फांद्यांवर झोके घेऊ लागली. त्यामुळे स्त्रिया त्या दिवशी झोके खेळतात. तर झोके खेळताना एकतरी झोका खेळावा असं म्हटलं जातं. जसा झोका वर जातो तसा भाऊ प्रगतीच्या शिखरावर जाऊन देतो आणि झोका खाली येतो तशा भावाच्या आयुष्यातील आलेल्या सर्व अडचणी, संकटे, दुःखे खाली जाऊ देतात. वरील भाऊ ठेवून जेव्हा बहीण प्रत्येक विचार आणि कृती करते तेव्हा भावाचे अधिकाधिक संकट दूर होतात. तर नागपंचमीला आपण हा उपवास करायचा आहे. तर नागपंचमीच्या दिवशी आपण भावासाठी, तर नागपंचमी नऊ ऑगस्टला आलेली आहे. तर भावासाठी उपवास आपल्याला दुसऱ्या आदल्या दिवशी म्हणजे आठ ऑगस्टला करायचा आहे आणि नागपंचमीच्या दिवशी आपल्याला सोडवायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी आपण तळलेले पदार्थ देखील खायचे नाही. आपण काय करायचं आहे, या दिवशी गरम अन्न देखील खायचं नाही. आपण थंड थंड झालेलं अन्न आपण सेवन करायचं आहे. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला भाजी कापणे, चिरणे, तसेच सुरी कोयता तळणे, तसेच भूमी उकरणे, नाग देवतेचे म्हणजे आपल्याला नांगर देखील चालवायचं नाही, हे आपल्याला निष्ठेने करायचं आहे. मात्र वर्षातील इतर दिवशी या कृती करण्यास बंधन नाही. नागपंचमीच्या दिवशी निषिद्ध कृत्या न करण्यामागील शास्त्र आहे की नागदेवता ही इच्छेशी संबंधित देवता आहे. तो इच्छेचा प्रवृत्त आहे. इच्छेतील प्रवृत्त म्हणजेच इच्छेला गती देणारा किंवा सकाम इच्छेपूर्तीचा करणारा. नागपंचमीच्या दिवशी नागदेवताजन तत्वाचा इच्छालहरी भूमीवर अवतरलेल्या असल्याने आपल्याला या दिवशी हे कामे करायचे नाही. आपल्याला तळलेले पदार्थ देखील खायचे नाही. आपल्याला या दिवशी घरामध्ये कंदमुळे भाजून तसेच उकडून खाण्याची पद्धत आहे. या प्रकृतीत कापणे, चिरणे तसेच तळणे या कृती होत नव्हत्या, त्यामुळे त्याच्याकडून आपण ह्या कृती करायच्या नाही. त्याकडून पातक घडण्याची शक्यता अशी मानली जाते. कलियुगात जुन जुन्या परंपरा पाळणे कठीण असल्यामुळे प्रत्येक कृतीतून निर्माण होणारा पाप नष्ट होण्यासाठी त्रिकृ ती कृती साधनीय आहे. तर आपल्याला ह्या गोष्टी देखील पाळायच्या आहे. तर अशा प्रकारे आपल्याला चिरणं किंवा कापणे किंवा रानामध्ये नांगर चालवणे आपल्याला कापायचं नाही, चिरायचं नाही, आपल्याला शिवायचं देखील नाही, तळणे देखील करायचं नाही आहे नाही आहे आणि भूमी देखील उकरायची नाही आहे. तर अशा प्रकारे भावाचा उपवास का केला जातो याबद्दलची संपूर्ण माहिती दिली आहे. कधी आहे व कसा करायचा आहे हा उपवास ते देखील सांगितलेलं आहे. तर आपल्याला कोणते पदार्थ या दिवशी खायचे नाही, आपल्याला भगरीचा भात या दिवशी खायचा नाही, तळलेले पदार्थ देखील आपल्याला खायचे नाही. या दिवशी चुकूनही आपल्याला कापायचं नाही, कापणे, चिरणे, शिवणे, तळणे, भूमी उकरणे ह्या गोष्टी देखील आपल्याला टाळायच्या आहे. तर अशा प्रकारे मी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की तुम्ही मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.